नेहमीच वादग्रस्त विधान करणारे भिडे गुरूजी उर्फ manohar bhide काही ना काही वादग्रस्त विधाने करून भिडे गुरूजी नेहमी चर्चेत येत राहतात. त्यांना भाजप अप्रत्यक्ष पाठिंबा देत असल्याचं बोललं जातं. मात्र यावेळी भाजप भिडे गुरुजींना दूर करतंय की काय अशी परिस्थिती आहे. कारण लोकसभा निवडणुकीत महायुतीची मोठी पिछेहाट झाली. फक्त भाजपचा विचार केला तर 2019च्या लोकसभेत भाजपचे 23 खासदार निवडून आले होते. यंदाच्या निवडणुकीत 23 वरून फक्त 9 जागांवर भाजप आलं. अशात भाजप गिअर बदलण्याच्या मूडमध्ये आहे. मागच्या चुका दुरुस्त करून नव्या रणनीतीने विधानसभा निवडणुकींना सामोरं जाण्याचा मनोदय भाजपचा आहे. अशात अडचणींच्या ठरणाऱ्या मुद्द्यांना बगल देण्यात येते. संभाजी भिडेंपासून सुरक्षित अंतर ठेवण्याचा भाजपचा प्रयत्न अधोरेखित झालाय. त्यामुळे भाजप हिंदुत्वापासून दूर जात असल्याचं चित्र पुन्हा दिसू शकतं. पण नक्की झालंय काय, भिडे गुरूजी पुन्हा चर्चेत का आले, तेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Prashant, times of democracy TOD मराठीमध्ये आपले स्वागत. आषाढ महिना सुरू आहे. ज्ञानेश्वर माऊली आणि संत तुकाराम महाराजांच्या पालख्यांनी पंढरपूरकडे प्रस्थान केलं. काल संत तुकाराम महाराजांची पालखी पुणे शहरात होती. शिवप्रतिष्ठान धारकरी पालखी सोहळ्यात सहभागी झाले. धारकरी आणि वारकरी संगमावेळी संभाजी भिडेंनी मार्गदर्शन केलं. वादग्रस्त विधानांची मालिका त्यांनी इथेही सुरूच ठेवली. विशेष म्हणजे पुणे पोलिसांनी संभाजी भिडेंना आधीच नोटीस दिली होती. कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही याची काळजी घ्या, तेढ निर्माण करणारी भाषणं करू नका अशी नोटीस त्यांना देण्यात आली होती. तरी सुद्धा भिडेंनी वादग्रस्त विधान केलं. ते म्हणाले, आपल्याला 15 ऑगस्टला मिळालेलं स्वातंत्र्य हे दळभद्री आणि हंडगा आहे. ते पुढे म्हणाले, वट सावित्रीच्या पूजेला नट्यांनी जाऊ नये, ड्रेस मटेरियल घातलेल्या बायकांनी जाऊ नये. भिडेंच्या या विधानानंतर वाद पेटणं साहजिक होतं. मात्र दरवेळचा भाजपचा अप्रत्यक्ष पाठिंबा यंदा दिसून आला नाही. उलट मंत्री गिरीश महाजनांनी भिडेंच्या प्रश्नांवर हात जोडले, त्यामुळे नव्या चर्चा सुरू झाल्यात. भिडेंच्या या वादग्रस्त विधानानंतर राज्यभरातील नेत्यांनी प्रतिक्रिया दिली. काँग्रेस आणि शरद पवार गटाच्या महिला नेत्यांनी याला जोरदार प्रत्युत्तर दिलं. अशात पत्रकारांनी गिरीश महाजनांना याबद्दलची विचारणा केली. गिरीश महाजनांनी यावर थेट हातच जोडले. शिवाय पत्रकारांना पुढे चला म्हणत महाजन तिथून निघून गेले. इतर प्रश्नांवर त्यांनी सविस्तर उत्तरं दिली. लोणावळ्यातील दुर्घटनेवर, मराठा आरक्षणासारख्या स्फोटक मुद्द्यावरही त्यांनी सरकारची भूमिका मांडली. मात्र भिडेंच्या बाबतीत उत्तर देणं त्यांनी टाळलं. लोकसभा निवडणुकीत हिंदुत्वाचा मुद्दा बॅकफायर झाल्याचं मत अनेकांनी नोंदवलंय. मुस्लिम दलित मतांच्या नाराजीचा थेट फायदा महाविकास आघाडीला होतोय. नुकतीच भाजपची कोर कमिटीची बैठक झाली आहे. केंद्रीय मंत्री अश्विन वैष्णव महाराष्ट्राचे प्रभारी नियुक्त करण्यात आलेत. अशात आगामी विधानसभा निवडणुकीसाठी भाजपने गिअर बदलल्याच्या चर्चा आहेत.
यंदाच्या लोकसभा निवडणुकीचा वोटिंग पॅटर्न भाजपसाठी पराजयाचं कारण ठरला. दलित आणि मुस्लिम मतं MIM आणि वंचितमध्ये विभागली गेली नाहीत, ती थेट महाविकास आघाडीकडे गेली. याचा मोठा फटका भाजपला बसला. त्यामुळे या दोन्ही मतदारांची नाराजी दूर करण्याच्या प्रयत्नात भाजप आहे. नुकताच महायुती सरकारने वक्फ बोर्डाला 10 कोटी रुपयांचा निधी दिला. आता भिडेंच्या विधानापासून भाजप नेते स्वतःला दूर करतायत. भाजप फुल डॅमेज कंट्रोलच्या मोडमध्ये आहे. भिडे हिंदुत्वाची प्रखर मांडणी करतात. भीमा कोरेगाव दंगलीशी त्यांचं नाव जोडलं गेलं होतं. त्यामुळे भिडे हे दलित आणि मुस्लिम मतदारांच्या रडारवर आहेत. भाजपची ही सावध पावलं विधानसभेचा विजय निश्चित करतील का, याचं उत्तर येणारा काळच देऊ शकतो. पण भिडेंच्या या विधानावर तुम्हाला काय वाटतं? भाजप त्यांना दूर करतंय का आणि लोकसभेत झालेलं डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न करतंय का, यावर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आवर्जून करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.